चला आपण ऑरगॅनिक गोष्टीचा बागेमध्ये उपयोग केल्यावर काय फायदा होते ते दाखवते. हळद ही गुणकारी खूप आहे. हिच्या झाडांची ग्रोथ तर होतेच, पण कीटनाशक, बुरशीनाशक अशी आहे. एका बकेटमध्ये एक चमचा हळद टाकून मी बघा असे झाडांना देते किंवा असं सड्यासारखं पाणी शिंपडल्यानं तरी झाडं फ्रेश होते. हे काम करताना मात्र एकदम सकाळी किंवा संध्याकाळच्या टाईमला केलं ना, मी संध्याकाळच्या टाईमला केलं, जास्त झाडांवर चांगला त्याचा असर दिसून येणार आहे आणि एका चार पाच दिवसातच त्याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. झाडांची ग्रोथ एकदम वाढणार आहे. आणि व्हिडिओमध्ये बघा, आज मुलं बागेमध्ये आल्यावर सुट्ट्या लागल्यावर बघा असे काही प्रयोग आम्ही करून बघितले आणि मुलांनाही गंमत वाटली या सर्व गोष्टींची. वॉटर लिलीमध्ये गप्पी मासे होते ना, त्याचे त्यांनी थोडेसे व्हिडिओ काढले माझ्यासोबत आणि मलाही खूप छान वाटलं. आता सुट्टीमध्ये आपण मुलांनाही सहभागी घेऊ शकतो. बघा हे गुलाबाचं झाड होतं, पूर्णपणे सुकलेलं आहे आणि याला नवीन ग्रोथ कशी आली ते सांगते. बघा इथं माती उकरून घेऊन कुंडीमध्ये आपण चिमूटभर साईडनं हळद टाकू शकतो. असं आपण प्रत्येकच फुलझाडावर खूप लवकर रिझल्ट दिसून येते. फक्त कोणताही प्रयोग करताना काही दिवसाचा गॅप ठेवायचा, वारंवार केल्यानं काही म्हणजे खराब पण होऊ शकते, कारण आता उष्णता जास्त वाढलेली आहे. म्हणून हा प्रयोग मी संध्याकाळच्या टाईमला केला आणि चार पाच दिवसातच मला झाडाची नवीन ग्रोथ दिसून आली. गुलाबावर बऱ्याचदा हा अनुभव मी घेतलेला आहे. जास्वंद, गुलाब, मोगरा कशावर पण तुम्ही करून बघा हा प्रयोग, तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल. आणि बघा आता या झाडावरची पण बघा किती छान ग्रोथ झालेली आहे, नवीन ब्रांचेस आलेले आहे, नवीन फांद्या आलेल्या आहे. आणि इथं बघा एकच फांदी होती पूर्णपणे सुकलेली, त्याच्यावर बघा नवीन पानं तुम्हाला दिसायला.